आव्हानं तर आपल्याला ऑलरेडी दिसायला लागलेली आहेत, म्हणजे पुढे जाऊन येतील अशातला भाग नाही. आपण ऑलरेडी त्या मार्गांवरती आहोत की जिथे दोन महत्त्वाचे प्रश्न शहरांमध्ये असतात. एक म्हणजे लाईव्हलीहूड, म्हणजे रोजगार आहे का, पुरेसा काम आहे का, आणि ते असतं म्हणूनच लोक शहरात येतात की त्या पद्धतीचं लाईव्हलीहूड मिळतं. आणि शहर लिव्हेबल आहे का, राहण्यायोग्य आहे का. तर लाईव्हलीहूडसाठी लोकांचा लोंढा शहरांकडे येतो आहे, पण शहरं लिव्हेबल राहत नाहीयेत, ती लिव्हेबल उरत नाहीयेत, की तिथे प्रदूषणाचे प्रश्न आहेत, वाहतूक कोंडीचे प्रश्न आहेत, पाणी पुरवठा पुरेसा होणार आहे का हा प्रश्न सगळ्यात मोठा आहे. म्हणजे पुण्यासारख्या शहराला जिथे पाणी मुबलक आहे असं कायमच म्हणलं जातं, तिथेही काही वर्षातच पाण्याचा तुटवडा जाणवणार आहे की एखाद्या वर्षी पावसाने जरा ओढ दिली की आपल्याकडे पाणी कपातीची चर्चा लगेच चालू होते आणि ते पाणी खरंच सगळ्या शहरांना पुरेल का, सगळ्या शहराला पुरेल का, असा प्रश्न निर्माण होतो. आजही पुण्याच्या काठावरचे जे उपनगरं आहेत तिथे टँकरनी पाणी पुरवठा होतो. तिथे मोठमोठ्या बिल्डिंग्स तर बांधून ठेवलेल्या आहेत, 20 मजली 25 मजली, आणि तिथे महापालिकेला पाणी पुरवठा करता येत नाही, तिथे टँकरनी पाणी जात आहे. तर ही जी इन्फ्रास्ट्रक्चरची जी निर्मिती आहे ती पुरेशी नाहीये आणि त्याच्यामुळे लिव्हेबिलिटी, राहण्यायोग्यता जी असते शहराची, ती कमी होत जाणार आहे. आणि ती कमी झाली की त्याचा परिणाम तुमच्या आरोग्यावर होणार आहे, तुमच्या मानसिक आरोग्यावर होणार आहे, तुमच्या सगळ्याच गोष्टींवरती होणार आहे. आणि मग शहरं तुमची छान राहणार नाहीयेत, तुम्ही बाहेर पडाल, मग कोणी म्हणाल की मला बाहेर जायचं आहे, मला कोणाला बँगलोरला जायचं आहे, बेटर अपॉर्च्युनिटीसाठी जाणार आहेत. म्हणजे तुमचे जे चांगलं काम करणारी लोकं आहेत शहरातली, जी तीही बाहेर जाऊ बघणार आहेत, शहरात राहायचं नाही असं म्हणणार आहेत, आणि जे आहेत ते नाईलाजाने राहणार आहेत. ते ही काय फार चांगली अवस्था नाहीये.